देशात एकत्र निवडणूक घेणं शक्य असून त्यामुळे आर्थिक स्थैर्य निर्माण होईल अशी शिफारस करणारा माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल गेल्या गुरुवारी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सादर करण्यात आला आहे. देशात एकाच वेळी लोकसभा, राज्य विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक व्हावी यासाठी गेल्या वर्षी दोन सप्टेंबर रोजी उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. हा अहवाल एकशे एक्क्याण्णव दिवसात तयार करण्यात आला आहे. समितीने राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन त्यांना अठरा हजार सहाशे सव्वीस पानांचा अहवाल सादर केला. या काळात समितीने निवडणुकीशी संबंधित सर्वांशी सविस्तर चर्चा केली आहे. समितीनं शिफारस केली आहे की केंद्र सरकारनं कायदेशीररित्या एक यंत्रणा तयार करावी ज्याद्वारे एकाच वेळी निवडणुका घेता येतील. या अहवालात कलम तीनशे चोवीस अ लागू करण्याची शिफारस देखील करण्यात आली आहे. याशिवाय कलम तीनशे पंचवीसमध्ये सुधारणा करण्याची शिफारस देखील करण्यात आली आहे. महत्त्वाचं म्हणजे समितीने एकाच मतदार यादीची शिफारस केली आहे. या मुद्द्याचा विश्लेषणात्मक दृष्टिकोन आपण जाणून घेऊयात. कोविंद समिती अहवाल. सर्व सूचना आणि दृष्टिकोनांचा काळजीपूर्वक विचार केल्यानंतर समितीने एकाच वेळी निवडणुका घेण्यासाठी द्विचरण दृष्टिकोनाची शिफारस केली आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभेच्या आणि राज्य विधानसभेच्या एकाच वेळी निवडणुका घेतल्या जातील. दुसऱ्या टप्प्यात नगरपालिका आणि पंचायतींच्या निवडणुका लोकसभेच्या आणि राज्य विधानसभेच्या अशा प्रकारे संक्रमित केल्या जातील की लोकसभेच्या आणि राज्य विधानसभेच्या निवडणुका घेतल्यापासून शंभर दिवसांच्या आत नगरपालिका आणि पंचायतींच्या निवडणुका होतील. त्याचप्रमाणे समितीने आपल्या अहवालामध्ये अन्य शिफारशी देखील केल्या आहेत. त्यानुसार तिन्ही स्तरांच्या निवडणुकांमध्ये वापरण्यासाठी एकच मतदार यादी आणि मतदार छायाचित्र ओळखपत्र असावं. समितीने कलम तीनशे चोवीस अ चा वापर करून निवडणुका घेण्याची शिफारस केली आहे. त्रिशंकू सभागृह, अविश्वास प्रस्ताव किंवा अशी कोणतीही घटना घडल्यास नव्याने निवडणुका घेतल्या जाऊ शकतात. कलम त्र्याऐंशी म्हणजेच संसदेच्या सभागृहांचा कालावधी आणि कलम एकशे बहात्तर म्हणजेच राज्य विधानमंडळाचा कालावधी यामध्ये सुधारणा करणारे संविधान दुरुस्ती विधेयक संसदेत सादर करावं लागेल. या घटना दुरुस्तीला राज्यांच्या मंजुरीची आवश्यकता नाही. एक देश एक निवडणुकीचे फायदे काय आहेत?
एक देश एक निवडणूक झाल्यास सगळ्यात मोठा फायदा निवडणुकांवरील खर्च कमी होईल. निवडणुका एकाच वेळी घेतल्यानं वेगवेगळ्या निवडणुकांवर करावा लागणारा खर्च कमी होईल. माहितीनुसार दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तब्बल साठ हजार कोटी रुपये खर्च करण्यात आलेले होते. यात पक्षांनी केलेला खर्च आणि निवडणूक आयोगाने निवडणुकांचे नियोजन करण्यासाठी केलेल्या खर्चाचा समावेश आहे. प्रशासकीय, शासकीय कर्मचारी आणि सुरक्षा दल यांचा वापर या निवडणूक प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीवेळी सुरक्षा दल, शासकीय कर्मचाऱ्यांना विविध ठिकाणी निवडणुकीच्या कामासाठी लावलं जातं. निवडणुका एकत्र ठेवल्यास कर्मचाऱ्यांचा व्याप कमी होईल आणि ते आपल्या कामावर अधिक लक्ष देऊ शकतील. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांमध्ये सातत्य ठेवण्यासाठी एकत्र निवडणुकीचा फायदा होईल. राजकीय पक्ष लोकोपयोगी योजनांवर जास्त लक्ष देऊ शकतील. राजकीय नेत्यांचा बराचसा वेळ निवडणूक प्रचारातच जात असतो. तसेच निवडणुकीच्या दरम्यान नवीन प्रकल्प किंवा योजना जाहीर करण्यास बंदी असते, त्यामुळे विकास कामांवर निर्बंध येतात. लॉ कमिशनच्या रिपोर्टनुसार एक देश एक निवडणूकमुळे मतदानाचा टक्का वाढेल, कारण लोकांना एकाच वेळी मतदान करणं सोयीचं जाईल. देश हा सतत निवडणुकांच्या आखाड्यातच असणे हे विकासात्मक विषयसूचीला बाधक ठरते. याबद्दल सैद्धांतिक स्तरावर कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही. सतत कोणत्या ना कोणत्या राज्यात निवडणुका असल्या की राजकीय पक्षांपासून प्रशासकीय यंत्रणा, सुरक्षा दले ही त्याच कामात व्यग्र राहतात. निवडणुका या पाच वर्षातून एकदा व्हाव्यात आणि त्या झाल्या की शासन प्रशासन यांचं सर्व लक्ष विकासावर केंद्रित व्हावं अशी अपेक्षा असते. गतिमान विकासासाठी जसं स्थिर सरकार गरजेचं असतं, तितकेच निवडणुकांच्या धबडग्यात अडकून न राहणे अभिप्रेत असते. नीती आयोगाचे सदस्य विवेक देबरॉय आणि किशोर देसाई यांनी दोन हजार सतरा साली प्रसिद्ध केलेल्या एका निबंधात असं म्हटलं होतं की दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुका पार पडण्याचा सरकारी तिजोरीवरील आर्थिक बोजा सुमारे एक हजार एकशे पंधरा कोटी रुपये होता, तर दोन हजार चौदा साली तोच तीन हजार आठशे सत्तर कोटी रुपये झाला. एक देश एक निवडणूक धोरणाला काँग्रेससह विरोधी पक्षांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. पण देशाच्या पूर्व इतिहासात डोकावलं असता एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे शहात्तर पर्यंत निवडणुका याच पद्धतीने देशात पार पडलेल्या दिसतात. पण त्यावेळी सत्ताधारी असलेल्या काँग्रेस पक्ष आणि गांधी घराण्याकडून मात्र त्याला विरोध झालेला नाही. या निमित्तानं एक देश एक निवडणुकीचा इतिहास पुढीलप्रमाणे आपणाला पाहता येईल.
एक देश एक निवडणूक प्रस्तावाला केंद्रीय कॅबिनेटनं मंजुरी दिल्यानंतर त्यावर दोन्ही बाजूंनी मतप्रदर्शन होत आहे. ते स्वाभाविकच. भाजप आणि मित्रपक्षांनी त्याचं स्वागत केलं आहे, तर विरोधकांनी त्यावर अपेक्षेप्रमाणे आवई उठवली आहे. विरोधकांनी सरकारच्या निर्णयाला विरोध करण्यात आक्षेपार्ह काहीही नाही. तथापि तो करताना त्यात तर्क हवा ही अपेक्षा अवाजवी नाही. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रांना म्हणजेच ई व्ही एमला विरोधकांनी असाच अतार्किक विरोध केला होता. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचे निकाल विरोधकांना सावरणारे ठरल्यानंतर ई व्ही एमला असणाऱ्या विरोधाचे स्वर धूसर झाले आहेत. एक देश एक निवडणूक प्रस्तावाबाबत देखील विरोधकांनी विचारपूर्वक प्रतिक्रिया दिली असती तर त्याकडे अधिक गांभीर्यानं पाहता आलं असतं. तथापि हा निर्णय जणू काही लागू झाला आहे अशा थाटात विरोधक अतार्किक विधानं करत आहेत. त्यात अभ्यासूपणापेक्षा अभिनिवेश जास्त डोकावतो आहे आणि म्हणूनच त्या प्रतिक्रियांची केवळ दखल नव्हे तर खरपूस समाचार घेणं अत्यंत आवश्यक आहे. काँग्रेससह इंडिया आघाडीतील काही प्रादेशिक पक्षांनी हा निर्णय म्हणजे संघराज्यवादावर हल्ला असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आणि केरळचे मुख्यमंत्री पी विजयन यांनी केंद्राला सर्व अधिकार देऊन संघराज्यवाद संपवण्याचा हा छुपा अजेंडा असल्याचं म्हटलं आहे. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी भाजपला देशभर केंद्रात आणि राज्यात स्वतःचंच एकपक्षीय सरकार हवं असल्याचं म्हटलं आहे. कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी हा प्रस्ताव म्हणजे संघराज्याच्या संकल्पनेशी विसंगत असल्याची टीका केली आहे. तृणमूल काँग्रेसनं देखील हे पाऊल लोकशाही विरोधी आहे अशी प्रतिक्रिया दिली आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी निवडणुकांच्या खाजगीकरणाचा हा डाव असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. या सर्व प्रतिक्रिया केवळ अतार्किक नव्हे तर हास्यास्पद आहेत. तथापि या सगळ्यांवर कडी केली आहे ती म्हणजे आम आदमी पक्षाने, म्हणजेच आपने. खरं तर निवडणुका दर महिन्याला घ्यायला हव्यात असं त्या पक्षाच्या एका नेत्यानं म्हटलं आहे. हा उपरोध असेल तर त्याकडं दुर्लक्ष करताही येईल, पण तसा तो नसेल तर आपची कीवच केलेली बरी. चाळीस वर्षांपासून भाजपा प्रयत्नशील. भाजपला देशभर आपलीच सत्ता हवी आहे आणि म्हणून एकत्रित निवडणुकांचा घाट भाजपा प्रणित सरकार घालत आहे असा विरोधकांचा मिथ्या आरोप आहे.
याचा एक अर्थ भाजपच्या निवडणूक जाहीरनाम्यांचा पुरेसा अभ्यास विरोधकांनी केलेला नाही. भाजपला दोन हजार चौदा साली स्वबळावर सत्ता मिळाली. दोन हजार एकोणीस साली अधिक जागा मिळवून भाजपनं आपले स्थान पक्के केले. पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला स्वबळावर बहुमताने हुलकावणी दिली. पण म्हणून भाजपने हा मुद्दा पुढे आणला आहे असं मानणं केवळ मूर्खपणा आहे. भाजपाने आपल्या स्थापनेपासून काही विषय लावून धरले आहेत. त्यांचा संबंध निवडणुकीत यश मिळालं किंवा अपयश यांच्याशी नाही. एक देश एक निवडणूक हे आश्वासन त्यापैकीच एक. ज्यावेळी सत्ता मिळण्याची कोणतीही शक्यता नव्हती आणि उलट विरोधक आता दावा करत आहेत, त्यानुसार केंद्रातील सत्ताधारी पक्षालाच म्हणजे त्यावेळच्या काँग्रेस पक्षाला राजकीय लाभ होण्याचा संभव होता, तेव्हा देखील भाजपने एक देश एक निवडणुकीचा पुरस्कार केला होता. याचं कारण भाजपच्या पक्ष म्हणून काही धारणा आहेत आणि त्यात सातत्य आहे. भाजपची स्थापना एकोणीसशे ऐंशी साली झाली. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीसाठीच्या जाहीरनाम्यात भाजपाने निवडणूक सुधारणा करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्या मुद्द्याखाली पक्षाने अकरा उपमुद्द्यांचा समावेश केला होता. त्यात मतदानाचं वय अठरापर्यंत खाली आणणं, मतदारांना ओळखपत्र देणं या आश्वासनांचा अंतर्भाव होताच. पण त्यातील क्रमांक सहाचा उपमुद्दा हा लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका दर पाच वर्षांनी एकत्रितपणे घेण्याचा होता. निष्पक्षपणे याकडे पाहणाऱ्यांना यातील मर्म समजेल. त्या वर्षीच्या निवडणुकीत भाजपला अवघ्या दोन जागांवर समाधान मानावं लागलं होतं, पण म्हणून पक्षाने आपलं हे आश्वासन सोडून दिलं नाही. एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणूक जाहीरनाम्यात पक्षाने सर्व मतदारांना सक्तीचं मतदान हे आश्वासन जोडलं, पण एकत्रित निवडणुकांच्या आश्वासनाची पुनरुक्ती केली. दोन हजार नऊ सालच्या निवडणूक जाहीरनाम्यात भाजपने एकत्रित निवडणुका घेण्याची पद्धत शोधली जाईल असं आश्वासन दिलं होतं आणि दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंतच्या प्रत्येक निवडणुकीत त्याच्या जाहीरनाम्यात भाजपने एकत्रित निवडणुकांचा मुद्दा मांडला होता. वाजपेयी सरकारमधील उपपंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांनी दोन हजार तीन साली एक देश एक निवडणुकीचा विषय छेडला. भाजपने अर्थातच ती मागणी लावून धरली. दोन हजार चार साली भाजपला सत्ता गमवावी लागली, मात्र भाजपने हा विषय सोडून दिला नाही. विरोधक असून देखील हा विषय संसदेच्या स्थायी समितीकडे चर्चेसाठी पाठवण्यास भाजपनं काँग्रेस सरकारला भाग पाडलं.
दोन हजार बारा साली एका प्रचारसभेत बोलताना अडवाणी यांनी पुन्हा एकदा एक देश एक निवडणुकीची मागणी केली होती. एवढंच नाही तर प्रणव मुखर्जी मंत्री असताना त्यांच्या उपस्थितीत तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याशी आपण या विषयावर चर्चा केली होती, मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नाही असंही अडवाणी यांनी म्हटलं होतं. याचाच अर्थ गेली चाळीस वर्षे भाजप एकत्रित निवडणुकांना अनुकूल आहे. सरकार कोणाचं येईल, राजकीय लाभ कोणाचा होईल असले विचार त्यामागे होते असा आक्षेप घेणे अगोचरपणाचे ठरेल. भाजपने आता हा प्रस्ताव आणला आणि कॅबिनेटने त्यावर शिक्कामोर्तब केलं, हा भाजपाचा डाव असल्याचा आरोप किती तकलादू आहे याचा प्रत्यय यावरूनच येईल. एक देश एक निवडणूक प्रत्यक्षात आणलं की भाजपाचा देशभर सत्तेचा मार्ग सुकर होईल. इतके सगळे सोपे सरळ असेल तर भाजपने एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून त्याचा पाठपुरावा केला नसता तर दोन हजार चोवीस साली प्रथमच तो प्रस्ताव आणला असता. यावरून विरोधकांनी भाजपचे जाहीरनामे तपासलेले नाहीत हे स्पष्ट आहे. आता पाहूयात अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, अध्यक्षीय पद्धतीचा काँग्रेसलाच मोह. एक देश एक निवडणूक घेण्यास विरोधकांचे अस्सल आक्षेप असू शकतात, त्यांच्या काही सूचनाही असू शकतात आणि काही शंकाही असू शकतात, पण केवळ विरोधासाठी निराधार आरोप करायचे हे शहाजोगपणाचं लक्षण. एक देश एक निवडणूक राबवून भाजपला अध्यक्षीय व्यवस्था आणायची आहे आणि नंतर निवडणुकाच घ्यायच्या नाहीत असा एक आरोप विरोधकांनी केला आहे, तोही बिनबुडाचा. निवडणुका घेण्यासाठीच्या प्रस्तावाचा हेतू निवडणुका न घेण्याचा असू शकतो हे विरोधकच सांगू शकतील. दुसरा आरोप अध्यक्षीय पद्धत आणण्याचा. असले प्रकार करण्याचा कावेबाजपणा काँग्रेसनं सातत्यानं केला आहे. ते सगळं विसरून आपणच लोकशाहीचे कैवारी आहोत असा आविर्भाव आणायला कोडगेपणाच हवा. इथं नीरजा चौधरी यांच्या how prime ministers decide या पुस्तकातील काही भागाचा संदर्भ देणं औचित्याचं आहे. चौधरी लिहितात, एकोणीसशे शहात्तरच्या अखेरीस संजय गांधी यांनी असा निर्णय घेतला होता की राज्यघटना बदलून अध्यक्षीय पद्धत लागू करावी. स्वतः इंदिरा गांधी यांनी बरुआ, रजनी पटेल आणि सिद्धार्थ शंकर रे यांना याबाबतीत अभ्यास करण्याची सूचना केली होती. त्यांनी एक प्रस्ताव सादर केला. संसदेचे रूपांतर घटना समितीत करण्यात यावं अशी शिफारस करण्यात आली होती आणि त्या मार्गाने अध्यक्षीय पद्धतीकडे जाता येईल असं सुचवण्यात आलं होतं. या प्रस्तावाचा तर्जुमा ए आर अंतुले यांनी तयार केला होता, पण बरुआ यांनी तो मसुदा फोडला. प्रस्तावित अध्यक्षीय पद्धतीत अध्यक्षाला अनिर्बंध अधिकार मिळावेत अशी तरतूद करण्याची मागणी होती. काहींना अशीही साशंकता होती की स्वतः संजय गांधीच अध्यक्ष होतील.
इंदिरा गांधी यांचे चुलत बंधू बी के नेहरू यांना तर बन्सीलाल यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की या निवडणुका वगैरे गुंडाळून ठेवा, इंदिरा यांना तहयात अध्यक्ष करून टाका. काँग्रेसचा हा पूर्व इतिहास असताना त्या पक्षाने भाजप लोकशाहीवर हल्ला करत आहे असा आरोप करणे अजब आहे. एक देश एक निवडणूक या प्रस्तावात कुठेही अध्यक्षीय पद्धत राबवण्याचं सूतोवाच देखील नाही, किंबहुना तसा कोणता इरादा देखील नाही. उलट लोकसभा आणि सर्व विधानसभांच्या निवडणुका एकत्रित व्हाव्यात असा प्रस्ताव आहे. या सगळ्यांचा संबंध अध्यक्षीय पद्धतीशी आहे हा जावईशोधच म्हणावा लागेल. तीनशे छप्पन्नाव्या कलमाचा बेसुमार वापर. एकत्रित निवडणुका म्हणजे संघराज्यावर हल्ला आहे असा एक आरोप विरोधकांनी केला आहे. एकत्रित निवडणुकांमुळे प्रादेशिक पक्षांचं भवितव्य अडचणीत येईल असा आक्षेप विरोधकांनी घेतला आहे. मुळात संघराज्यवादाला नख लागेल असं यात काय आहे याचं स्पष्टीकरण विरोधकांनी द्यायला हवं. गेल्या सात दशकात संघराज्यवादावर सर्वाधिक गदा कोणी आणली याचाही पाढा विरोधकांसमोर वाचायला हवा. स्वतंत्र भारताच्या पहिल्या निवडणुका एकोणीसशे एक्कावन्न बावन्न साली झाल्या. त्यावेळी लोकसभा आणि सर्व राज्यांच्या विधानसभा निवडणुका एकत्रितपणेच झाल्या होत्या. किंबहुना ते चक्र एकोणीसशे सदुसष्ट सालापर्यंत सुरळीत चालू राहिलं. त्याला खीळ पडली ते एकोणीसशे सत्तर साली लोकसभेच्या मुदतपूर्व निवडणुका घेतल्यानं. मात्र तत्पूर्वीच अनेक राज्यांमध्ये हे चक्र बिघडलं होतं. त्याला कारण तीनशे छप्पन्नाव्या कलमाचा बेसुमार वापर. एकोणीसशे एकोणसाठ साली केरळमधील नंबुद्रीपाद यांच्या नेतृत्वाखालील डाव्यांचं सरकार बरखास्त करून नेहरू सरकारनं राष्ट्रपती राजवट लागू केली. त्या सरकारनं लागू केलेल्या शैक्षणिक धोरणावरून केरळमध्ये झालेल्या आंदोलनाच्या आडून केंद्रातील काँग्रेस सरकारनं राष्ट्रपती राजवटीची खेळी खेळली. तेव्हा संघराज्यवाद कुठे जपला गेला होता? त्यावेळी डाव्यांचे नेते श्रीपाद अमृत डांगे यांनी नेहरूंवर सडकून टीका केली होती. महाभारतात युधिष्ठिराचा जमिनीच्या चार अंगुळेवरून चालणारा रथ जमिनीवर आला याचा दाखला देत नेहरूंची प्रतिमा डागाळली असल्याची टीका त्यांनी केली होती. मात्र राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा तो काही पहिला प्रसंग नव्हता. पेप्सू म्हणजे आत्ताच्या पंजाब प्रांतात गोपीचंद भार्गव यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकार सत्तेत होतं. पण काँग्रेसमध्ये कमालीची गटबाजी होती. एकोणीसशे एकोणपन्नास साली त्यांनी मुख्यमंत्रीपद आपले पक्षांतर्गत स्पर्धक भीमसेन सच्चर यांना सोपवलं.
पण नंतर एकशे अठ्ठ्याऐंशी दिवसात भार्गव यांनी मुख्यमंत्रीपदी पुनरागमन केलं. आपल्याच पक्षातील गटबाजीवर नेहरू संघटनेच्या अंतर्गत उपाययोजना करू शकले नाहीत, तेव्हा त्यांनी सरळ राष्ट्रपती राजवटीचं शस्त्र उपसलं. एका राज्याला सरकारपासून वंचित ठेवणं हा संघराज्यवादाचा कोणता नमुना? पुढे हीच पद्धत रूढ झाली आणि विरोधकांची सरकारे बरखास्त करण्याचा धडाकाच काँग्रेसनं लावला. वास्तविक हे कलम घटनेत अंतर्भूत करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सावधानतेचा इशारा दिला होता आणि अगदी दुर्मिळ प्रसंगी ते वापरण्यात यावं अशी अपेक्षा व्यक्त केली होती. तथापि त्या अपेक्षेला काँग्रेसने हरताळ फासला. तीनशे छप्पन्नाव्या कलमाचा गैरवापर सर्वाधिक हा काँग्रेसने आणि त्यातही इंदिरा गांधी यांनी केला. इंदिरा गांधी यांनी एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे सत्त्याहत्तर या कालावधीत तब्बल एकोणचाळीस वेळा राष्ट्रपती राजवटीचा वापर केला. एकोणीसशे एक्कावन्न पासून आज पावेतो तीनशे छप्पन्नाव्या कलमाचा वापर एकशे बत्तीस वेळा करण्यात आला आहे. त्यातील त्र्याण्णव वेळा काँग्रेस सरकारनं केला आहे. रशीद किडवाई यांनी लिहिलेल्या लीडर्स, पॉलिटिशियन्स, सिटीझन्स या पुस्तकात एक व्यक्तिचित्र बुटासिंग यांचेही आहे. किडवाई लिहितात, बुटासिंग एकोणीसशे शहाऐंशी साली केंद्रीय गृहमंत्री झाले. त्यांनी इतकी राज्य सरकारे त्यापुढील दोन वर्षात बरखास्त केली की ज्यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते ते राजीव गांधी त्यांना गमतीनं म्हणाले, बुटासिंगजी अब आप कृपाण अंदर रखिये. याचा अर्थ उघड आहे. पण बुटासिंग यांना आपल्या मंत्रिमंडळात स्थान देणारे राजीव गांधी हेही तितकेच जबाबदार आहेत. तेव्हा जे आता संघराज्यवादाच्या आणाभाका घेत आहेत त्यांनी इतिहासात डोकावून पाहणं आवश्यक आहे. एकत्रित निवडणुका आणि अफवा. आणखी एक आरोप म्हणजे एकत्रित निवडणुका घेण्याने लोकशाहीला बाधा येईल. यातही तथ्य नाही. ते यासाठी की एकोणीसशे बावन्नपासून एकोणीसशे सदुसष्टपर्यंत सर्व निवडणुका एकत्रितपणेच होत होत्या आणि त्यात कोणाला आक्षेपार्ह काहीही वाटत नव्हते. केरळ किंवा आंध्र प्रदेशातील राज्य सरकारे बरखास्त करून तिथं राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आल्यानं तिथं ते चक्र बदललं, तरी व्यापक अर्थाने एकत्रित निवडणुका हाच शिरस्ता होता. त्याला पहिला तडा गेला तो एकोणीसशे सत्तर साली इंदिरा गांधी यांनी अचानकपणे पुकारलेल्या मुदतपूर्व निवडणुकांमुळे.
लालबहादूर शास्त्री यांच्या आकस्मिक निधनानंतर काँग्रेसमध्ये झालेल्या घुसळणीचा परिणाम म्हणजे इंदिरा गांधी यांचं वाढलेलं वर्चस्व. मात्र तरीही आपल्याला मुक्त हस्ते काम करता येत नाही या सबबीखाली त्यांनी लोकसभेचा कार्यकाळ पंधरा महिने शिल्लक असतानाच मुदतपूर्व निवडणुकांची घोषणा केली. त्यावेळी ते चक्र बिघडवणं हे लोकशाहीच्या कोणत्या तत्वाशी सुसंगत होतं? राजकीय लाभावर डोळा ठेवूनच इंदिरा गांधी यांनी ते पाऊल उचललं होतं. त्यानंतर अनेकदा लोकसभांनी आपला कार्यकाळ पूर्ण केला नाही आणि मग लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकत्रितपणे घेण्यास खंड पडला. तथापि मुळात याची सुरुवात काँग्रेसने एकोणीसशे सत्तर साली केली हे विसरून चालणार नाही. आता पुन्हा एकत्रित निवडणुकांकडे जाण्यात लोकशाहीला बाधा कशी येते हे अनाकलनीय आहे. एकत्रित निवडणुका घेण्याचं चक्र मोडणं हे लोकशाहीला पोषक आणि ते पुन्हा प्रस्थापित करणं लोकशाहीला बाधक असे दुहेरी मापदंड वापरणे हास्यास्पदच म्हणावं लागेल. एकत्रित निवडणुका घेण्यावरील आणखी एक आरोप म्हणजे यातून एकाच पक्षाला मतदान होते, म्हणजे आता भाजपला. हे खरे की एकत्रित निवडणुका घेतल्या तर राष्ट्रीय विषयांना प्रचारात प्राधान्य मिळू शकतं आणि प्रादेशिक स्थानिक मुद्दे मागे पडू शकतात, पण म्हणून एकाच पक्षाला मते मिळतात या आरोपाची पुष्टी करणारा पुरावा नाही आणि आकडेवारी देखील नाही. विरोधकांनी तशी ती दिलेली देखील नाही, कारण ती देणे गैरसोयीचे आहे. मात्र विरोधकांनी ती दिली नाही म्हणून ती उपलब्ध नाही असं नाही. लंडन येथील क्वीन्स मेरी विद्यापीठातील अभ्यासक विमल सुब्रमण्यम आणि सहकाऱ्यांनी भारतातील एकत्रित निवडणुकांचा धांडोळा आणि गणिती समीकरणे मांडून त्यातील निष्कर्ष काढणारा प्रदीर्घ शोधनिबंध प्रकाशित केला आहे. दोन हजार एकोणीस साली केंद्र सरकारने याच विषयावर मंथन करण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. चाळीस पक्षांना निमंत्रण देण्यात आलं होतं, मात्र केवळ एकवीस पक्षांच्या अध्यक्षांनी बैठकीला उपस्थिती लावली आणि अन्य तीन पक्षांनी आपली मते पाठवून दिली. त्यावेळी डाव्या पक्षांनी उपस्थिती लावली होती, पण काँग्रेसपासून तृणमूल काँग्रेसपर्यंत अनेक पक्षांच्या नेत्यांनी मात्र दांडी मारली होती. सहभागापेक्षा बहिष्काराला पसंती देऊन वर लोकशाहीच्या चिंतेच्या गप्पा मारायच्या हा निव्वळ दुटिप्पीपणा झाला. देश वारंवारच्या निवडणुकांच्या चक्रातून मुक्त होऊ शकेल तसा कायदा होण्याच्या दृष्टीनं पहिलं पाऊल केंद्र सरकारनं टाकलं आहे. अगोदरपासूनच अक्रस्ताळा विरोध करून आपले हसे करून घ्यायचे की शक्य त्या सर्व व्यासपीठांवरून आपले आक्षेप आणि सूचना नोंदवून या संकल्पनेला ताकद द्यायची, हे आता विरोधकांनी ठरवायचं आहे.